आई मुलांना सांगत असते इथे जाऊ नको बाबा मारेल तिथे जाऊ नको बाबा मारेल झाडावर चढू नको बाबा मारेल नदीवर जाऊ नको बाबा मारेल शाळेत जा नाहीतर बाबा मारेल हे करू नको नाहीतर बाबा मारेल ते करू नको नाहीतर बाबा मारेल मग मुलं सुद्धा बाबांना घाबरतात बाबांच्या भयानं शाळेत जातात बाबाने नये म्हणून अभ्यास करतात बाबांच्या दहशती खाली शिकत राहतात हळूहळू बाबांकडे दुर्लक्ष करून आईवरच प्रेम करू लागतात मनामधून बाबांना काढून टाकतात आणि आईच्या चरणावरती सर्वस्व अर्पण करतात बाबांपासून चार हात लांबच राहतात मुलं आईचं गाणं गातात मुलं आईवर कविता करतात कोणतंच मूल बाबाला दुधावरची साय म्हणत नाही लंगड्याचा